हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे. काय अवस्था आहे माझ्या बाप्पा जवानाची. मेरे गाँव में है जो गली, वहां रहती है मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे. पुढची काय अवस्था आहे बघा. वही थोड़ी दूर है घर मेरा, जहां रहती है मेरी बूढ़ी माँ. मेरे बाप को मेरा पयाम दे, उसे उसके बेटे का नाम दे. मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा. आणि नसल होत, नसल तुम्हाला हरिभक्त होत आहेत तर काय करा, तर देशभक्त व्हा. लक्षात, ही सुद्धा फार मोठी पुण्याई आहे मायबाप. ही सुद्धा खऱ्या अर्थानं संताचे लक्षण आहेत मायबाप. अहो, आपला जीव पणाला लावतायत, आणि त्या देशाच्या सीमेवरती आपल्या हातामध्ये गण घेऊन संरक्षण करतायत. म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक गोष्ट केली पाहिजे की त्यांची आठवण खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही कधी पण वेळोवेळी काढली पाहिजे. आपल्या जवळचा कोणी असेल, आपला भाऊ असेल, आपला चुलता असेल, आपला कोणी मित्र असेल तर त्यांना खऱ्या अर्थानं आपण आवर्जून फोन करा. ते सीमेवरती असतील, इकडनं फोन करा, राजे कसे आहात आपण, बरे आहात का, खाल्लंय का, पेललंय का, जेवलात का आपण, तुमची तब्येत कशी आहे, विचारा कधी त्यांना. हा, त्यांना बरं वाटेल माय बाप. कारण खऱ्या अर्थानं सगळं सोडून निस्वार्थीपणानं ते देशाची सेवा करतायत आणि त्यांना त्यांचं जर तुम्ही गुणगान, हे बघा माझी पाठीमागे एक क्लिप व्हायरल झाली होती 26 जानेवारीच्या 15 ऑगस्ट बहुतेक 26 जानेवारीच्या आम्हाला एक गीत गायलं होतं मी देशावरचं आणि ती क्लिप व्हायरल झाली. बघा मी सांगून जाईल मायबाप, ती क्लिप व्हायरल झाली. मला दादांच्या चॅनलवरती ती क्लिप आहे आणि ती क्लिप व्हायरल झाली, एवढी व्हायरल झाली तर त्या सीमेवरती जे जवान आहेत त्या सीमेवरच्या जवानांनी ती क्लिप ऐकली, ते गीत ऐकलं आणि कीर्तनाच्या माध्यमातून महाराज तुम्ही एवढं त्या ठिकाणी आमचं महत्व सांगताय, आमचं त्या ठिकाणी वर्णन सांगताय, ते गीत ऐकलं, ढसा ढसा बुवाच्या डोळ्यात पाणी होतं. मला व्हिडिओ कॉल केला होता, सीमेवरती त्या ठिकाणी उभा आहे आणि डोळ्यातनं पाणी आहे, आपल्या जवळचाच आहे, मी सांगून जाईल मायबाप. शेवगाव जवळ त्यांचं गाव आहे. त्यांनी मला त्यांच्या ग्रुपमध्ये जोडलं, अनेक मिलिटरीचे सगळे लोक आहेत त्यांच्या ग्रुपमध्ये मला जोडलं आणि त्यांनी मला ते व्यथा सांगितली. काय व्यथा असेल त्यांच्या जीवनातली, अहो डोळ्यातलं पाणी थांबत नाही एवढी व्यथा आहे मायबाप त्यांच्या जीवनातली. त्यांचा प्रसंग त्यांनी एक सांगितला, तुमचा आमचा उद्धार व्हावा यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही भागवत धर्माची पताका खांद्यावरती घेतली आहे. हा, मी सांगून जाईल वेळोवेळी, आज अनेक कीर्तनकार आहेत, मोठे मोठे कीर्तनकार आहेत, आज इंदुरीकर महाराज असतील, हा अनेक मोठे मोठे कीर्तनकार आहेत, कीर्तनातून प्रबोधन करतायत. आज अनेक पोरं, तरुण मुलं आज आमच्याशी जुटलेले आहेत. आज हजारोनी पोरं आहेत. पैठणच्या भजनामध्ये तुम्ही बघितलं असेल, या सगळ्यांनी पाहिलंय, 100-100 पोरं पाठीमागं असतात. पोरांना भजन ऐकावं, ज्यांना गाणे आवडतात, गाणे, हा ज्यांना गाणे आवडतात ते पोरं भजनाला पाठीमागं बसलेत. मग मला सांगा मायबाप, या कीर्तनामुळे हे लोक बदललेत का त्या ठिकाणी अधोगतीला गेले? खरी ताकद बदलण्याची कशामध्ये असेल तर या संप्रदायामध्ये आहे, या धर्मसभा मंडपामध्ये आहे. हा बघा, ठीक आहे, काही लवकर बदलते, काही उशिरा बदलते, काही हळूहळू, काहीच्या गाड्या जरा दमाने असतात, राजदूत गाड्या जुन्या, हा पण बदलतात मात्र नक्की. ही ताकद खऱ्या अर्थाने याच्यामध्ये मी सांगत हे होतो त्या सीमेवरच्या जवानांचं त्या ठिकाणी काय वर्णन आहे मायबाप, त्यांचं डोळ्यातून अश्रू येतात मायबाप. त्यांनी मला प्रसंग सांगितला, एवढा प्रसंग सांगतो अनिल महाराज आणि माझ्या सेवेला पूर्ण करतो. सांगू का? भाऊ म्हणतात सांगा, पण काय सांगू, महिना महिना, दोन दोन महिने, चार चार महिने, वर्ष वर्ष आमचं बोलणं होत नाही. हा त्यांच्या व्यथा त्यांच्या जीवनात त्यांनी प्रकटीकरण केलंय. मग मी काय करतो म्हणले, माझ्या घरच्यांना कळावं मी जिवंत आहे, माझ्या घरच्यांना कळावं की मी अजून त्या ठिकाणी जिवंत आहे, म्हणून मी काय करतो, आणि त्या सीमेवरती जे आम्हाला बोर्ड दिलंय त्या बोर्डवरती एक ATM आहे, पैसे काढायचं ATM आहे म्हणले. त्या ATM मध्ये मी रोज जातो. रोज गेल्यानंतर मी रोज त्या ATM मधून 50 रुपये काढतो, रोज 50 रुपये काढतो, पुन्हा माझ्या कामाला जातो, परत दुसऱ्या दिवशी येतो, परत 50 रुपये काढतो, परत मी माझ्या कामाला जातो, परत येतो, परत 50 रुपये काढतो, परत मी माझ्या कामाला जातो. पण तिथं ज्या ATMच्या बाहेर जो वॉचमॅन होता, त्या वॉचमॅन खऱ्या अर्थाने त्याला वाटलं की साहेब तुम्ही रोज 50-50 रुपये काढताय, एकत्र पैसे काढा, तुम्हाला काय अडचण, तुम्ही एकत्र पैसे काढा आणि घेऊन जायला पाहिजे. त्याने मला प्रश्न केला, माय बाप, त्या साहेबाच्या त्या जवानाच्या मुखातलं वाक्य फार अवघड आहे आणि फार मार्मिक आहे. त्या जवानानं उत्तर त्या ग्रस्ताला दिलंय, त्या वॉचमॅनला दिलंय, राजा मी रोज 50-50 रुपये यासाठी काढतोय, याचं कारण असं आहे की मी 50 रुपये काढले की त्याचा मेसेज माझ्या आईच्या मोबाईलवरती जातो आणि त्या आईच्या मोबाईलवरती मेसेज गेल्यामुळं माझ्या आईला कळतं की माझा सुपूत आज त्या ठिकाणी अजून संरक्षणामध्ये सुरक्षित आहे. काय अवस्था आहे माझ्या. आणि आम्ही रात्रंदिवस तिथं जगतो, आम्ही येणाऱ्या जाणाऱ्या कोणाला विचारतो. एक गीत मी त्या त्यावेळेस गायलं होतं. त्या गीतामध्ये या सीमेवरच्या जवानांचं जे काही जगणं आहे ते जगणं प्राकट्य करतं. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, ते प्रसंग आहे म्हणून गातो मायबाप. एवढी अवस्था आहे, मग मला सांगा आपण त्यांची का आठवण करू नये? त्यांची आपण आठवण केली पाहिजे. आपल्या घरी जर त्यांच्या जर ते आपल्या गावात असतील, त्यांचे आई वडील असतील तर आपण त्यांना जाऊन बोललं पाहिजे. त्यांना आपण काही कमी जास्त असेल तर खऱ्या अर्थानं त्यांच्यामुळे आपण जर जगत असेल तर आपण देखील त्यांची काळजी केली पाहिजे. म्हणून ते आपण खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तो सीमेवरचा जवान तिथून त्या काव्याद्वारे त्याच्या भावना प्रकट करतो.
ऐ गुजरने वाली हवा बता.
काय शब्द आहेत मायबाप, मी सलाम करेल त्या लिखाण करणाऱ्या माणसाला.
ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे।
काय अवस्था आहे मायबाप त्या जवानाची.
मेरे गाँव में है जो गली वहां रहती है मेरी दिलरुबा, उससे मेरे प्यार का जाम दे, उससे मेरे प्यार का जाम दे।
पुढची काय अवस्था आहे महाराज बघा.
वही थोड़ी दूर है घर मेरा, जहां रहती है मेरी बूढ़ी माँ। मेरे बाप को मेरा पयाम दे, उसे उसके बेटे का नाम दे। मैं वापस आऊंगा,
मैं वापस
आऊंगा, मैं वापस
आऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.